हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मी आज खूप दिवसानंतर, खूप दिवसानंतर म्हणजे खूप महिन्यानंतर ब्लॉगिंग करत आहे. खूप दिवसानंतर म्हणजे लगभग 8 महिन्यानंतर. आणि यूट्यूबचं असं आहे, जर का तुम्ही यूट्यूबवरती ब्रेक घेतला, त्यानंतर तुम्ही नवीन सुरुवात केली तर ती तुमची नवीन सुरुवातच असते. तर म्हणून आता हा माझा पहिलाच ब्लॉग आहे असं समजू शकता. आणि हो, जसं तुम्ही मला गेल्या वेळेस सपोर्ट केला तसाच आता पण सपोर्ट करा हीच आशा आहे. तर परत एकदा म्हणते, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आता वाजले 12:30 आणि मी आली आहे गावावरून. मी गेलेली होती 14 एप्रिलला, आज आहे 18 एप्रिल. आणि गावावरून आल्यानंतर जरासे इथे कपडे वगैरे पसरलेले आहेत, कारण की बॅग खोलून ठेवली आहे. बॅग खोलून ठेवली आहे आणि सर्व कपडे ठेवायचे तर लावायचेच आहेत. इथे हे मिनूचे कपडे आहेत, लावायचे राहिलेले आहेत. आणि मी करत होती स्वयंपाक, म्हटलं आता जरा ब्लॉगिंगला सुरुवात करत आहे आणि सवयसुद्धा राहिलेली नाही आहे, त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करा. आणि हो, अजून माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. तर इथे स्वयंपाक सुरू आहे. आज आहे फ्रायडे आणि आज आहे दिनांक 18 आणि माझ्या जाऊबाईची आहे मॅरेज ॲनिवरसरी. ये और ये हमारी बच्ची खेल रही है इधर. ही होती छोटीशी, आता ही जरा मोठी झाली, त्यावेळेस मी ब्लॉगिंग सुरू केली होती. हाय कर मम्मा, हाय. पाय दुखत आहेत तुझे? पाय दुखत आहेत? पाठ पण दुखत आहे तिचं, सारखं काही ना काही दुखत आहे. जेव्हापासून तिला सुट्ट्या लागल्यात तेव्हापासून तिचं काही ना काही दुखत आहे. पाणी प्यायचं आहे. तर इथे टीव्ही लावून ठेवला आहे, ती इथे खेळत आहे एकटी. तिला फारसं कोणी पाहिजे नाही, एकटीच खेळत राहते. आणि सासूबाई जे आहेत आमच्या, ते जरा गावी गेलेत. सासूबाई, ओ सासूबाई. <laughs> हा आहे माझा मुलगा, ज्याला तुम्ही म्हणजे जे आधीचे लोक आहेत ते ओळखतच असतील आणि नवीन जे लोक आहेत तर हा बघा, हा आहे माझ्या जाऊचा मुलगा, म्हणजे माझाच मुलगा. तर आज है उसके माँ की शादी की एनिवर्सरी आणि तो खातो आहे 12:30 वाजता पोहे, म्हणजे दुसऱ्यांदा नाश्ता करत आहे तो. पहिला त्यांनी केलाय, आता परत नाश्ता सुरू आहे.
काहीतरी उपातापा.
हो, तेच म्हटलं, काहीतरी करत असेल ना म्हणून तर शांत बसले.
जरा नजर घुमानी पड़ेगी.
नजर घुमानी पडेगी, क्या कर रही है. नाही तर खुरापाता सुरूच असतात अख्खा दिवस. नाही नाही, बसलेले आहे, काही खुरापाता काही नाही. मी देत आहे इथे भाजीला तडका. आज आहे चिकन फ्रायडे म्हटल्यानंतर मला तर चिकन खाल्ल्याशिवाय अजिबात करमत नाही. तुम्ही पण माझ्यासारखे चिकन लवर असाल तर प्लीज कमेंट नक्की करा. गॅसवर ठेवली कढई, कढई टाकलं तेल, एकीकडे काढला मिक्सर, मिक्सर झाल्यानंतर मसाला टाकला कढईमध्ये आणि मस्त इकडून तिकडून परतवला. लाल मिरची, तिखट, हळद, धनिया, मीटर मस्त मस्त करून झणझणीत चिकन. किचनमध्ये गरमीने मी इथे झाली होती बेहाल, कारण तुम्हाला माहितीच आहे आमच्या अकोल्यामध्ये किती ऊन असतं. तर इथे भाजीमध्ये मी मीठ किती पडलं आहे ते चेक करते, नाही तर कसं आहे घरच्यांना बहाणाच पाहिजे आपल्यामध्ये चुका काढायचं, म्हणून थोडंसं चेक करून बघते. <laughs> खाणार एक घास आणि बडबड करणार 4 तास, म्हणून इथे थोडंसं चकून बघितलं.
इथे बघा तुम्ही, आमच्या जाऊबाईने भात किती छान टाकला आहे. ही कोणती पद्धत आहे भात टाकायची? आजपर्यंत तर मी नाही बघितलं की पातेलं आहे छोटंसं आणि भात चाललाय पातेल्याच्या वर. हा, एवढा भात टाकतात काय ग? हा, दिवसभराचा प्रश्न नाही, तो भात त्या पातेल्याच्या वर चाललाय ते म्हणत आहे मी. हो का?
No, no, no.
Adjust करून घ्यावं लागतं. आता परत जर मी जाऊला त्या भाताबद्दल काही म्हटलं तर जाऊ आणि माझं 4 तास इथे बडबड बडबड होईल आणि कामं राहतील ते वेगळे, बडबड चालणार 4 तास वेगळी आणि आम्ही उपाशी राहू ते वेगळं. त्यापेक्षा मग मी गपचूप राहिली आणि माझे काम जे आहे ते आवरून घेतलं. तर ही आहे माझी जाऊ. तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही व्हिडिओमध्ये बघता, FBवरती बघता, इंस्टाग्रामवरती बघता. जर तुम्ही अजून माझ्या इंस्टाग्राम आणि FBला फॉलो किंवा काय फॉलो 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 केलेलं नसेल तर इथे माझी इंस्टाग्रामची मी ID देते, तिथे फॉलो करा आणि आमचे छान छान व्हिडिओ लाईक करा आणि मला फॉलो करा. ये ये. झणझणीत चिकन बघून माझ्या तोंडाला सुटलं पाणी. या दोघांचं असं आहे की तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना. माझ्या जाऊसारखं आणि माझं या दोघा भावांचं आहे. किती भांडले तरी थोड्या वेळाने एकत्रच होणार. <laughs> आता तो तिला सांगत आहे की तू किती खराब आहेस, मला किती त्रास देत आहेस, पण ती म्हणते मी खराब नाही आहेस, तूच खराब आहेस. मी जेव्हा माहेरी गेली त्यावेळेस मी हा ज्वेलरी बॉक्स माझ्यासोबत घेऊन गेली होती. तर हा बॉक्स त्यांच्या पर्समध्ये आला. तर जाऊबाईने काय केलं असेल ना, ती पर्स घेऊन माझ्या रूममध्ये टाकली, पण त्यांच्याच रूममध्ये असलेला हा बॉक्स असा पर्समधून काढून कपाटामध्ये ठेवला नाही, तर मग उलट तिथे आणून ठेवला आणि मला म्हणाला हे जे होती ज्वेलरी ते नीट ठेव.
Yes, baby.
एवढी तर भारी माझी जाऊ आहे, काय करावं आता? काही करावं लागणार नाही, फक्त मला ठेवून द्यावं लागेल. <laughs> माहेराहून आल्यानंतर कपडे, बॅग वगैरे सर्वच तसं होतं. घरातली सर्व कामे आवरून झाली, फक्त हेच काम राहिलं होतं. म्हटलं पहिला छोटीशी रूम आहे, त्यामध्ये ही बॅग मध्ये मध्ये करत आहे. बॅग घेतली हातामध्ये आणि बेडमध्ये ठेवायला लागली. तर या छोट्या बेडमध्ये ऑलरेडी माझ्या सासूबाईच्या बॅग वगैरे होत्या, तर ती बॅग मी मोठ्या बेडमध्ये टाकत होती. नंतर माझ्या लक्षात आलं की अरे मी त्या चेन लावल्याच नाहीत, म्हणून सर्वात आधी पहिला चेन लावून घेतल्या आणि मग ती बॅग बेडमध्ये ठेवली. मला उल्लू बनवलं तू? तू मला उल्लू बनवतेस? चला चला या लवकर, पटकन या. इथे इथे आपल्या हो अभ्यास करायचा ना आपल्याला.
इथे नाही बाबा रे, इथे.
कुठे रे बाबा?
इथे.
तिथे नको रे बाबा, इथे ये इकडे.
इथे पाय दुखतायत ना?
हो, अभ्यास म्हटलं की पायच दुखतात तुझे. हो. घाण काढलं. 7, very good. 7 7 very good.
7 7
कर पटापटा.
मम्मा.
आता खूप दिवसाचा आमचा गॅप पडलाय, तर इथे फारशी नाटकं सुरू आहेत. 15-20 दिवसाचा गॅप पडलाय, तिला बरं नव्हतं त्यामुळे 8 दिवस गेली नाही आणि मग आम्ही गेलो गावी. बच्चा 7 अच्छे से निकालो. Very good, very good. गलत हो गया ना वो. <laughs> आता आम्ही करतोय जेवण. ज्यावेळेस मी बिट्टूला घेऊन अभ्यास करत होती त्यावेळेस जाऊबाई मला 2-2 3-3 वेळा आवाज देत होत्या जेवणाला, पण मी म्हटलं थांबा थोडंसं होमवर्क बाकी आहे. तिचं होमवर्क जसं झालं तसं मी माझी प्लेट घेऊन जाऊबाईच्या रूममध्ये आली आणि इथे दोघांची मस्ती सुरू झाली. ज्यावेळेस मिनूची सुट्टी असते त्यावेळेस मी माझ्या रूममध्ये कमी आणि तिच्याच रूममध्ये जरा जास्त असते आणि माझी मुलगीसुद्धा. आत्ता वेळ झाला होता बिट्टूच्या ट्युशनचा, तयारी झाली बिट्टू आणि आम्ही निघणार होतो ट्युशनला. तर तिला तिचे बडे पप्पा आणि आरुदादा दिसला. आरुदादा आणि बडे पप्पा बाहेर जात होते, तर हिला असं वाटलं की चॉकलेट घ्यायला बाहेर जातात का, तर ही धावत त्यांच्या पाठीमागे गेली आणि म्हणते मी पण येते तुमच्यासोबत. संध्याकाळचे 7 वाजले, बाहेर जायचं आहे, ॲनिव्हर्सरी आहे तर त्यांचं सेलिब्रेशन होणार आहे, मग आम्ही बाहेरच जेवण करून येणार आहे. तर इथे मी घालणार होती ब्लॅक टी शर्ट आणि त्याखाली ही पॅन्ट. तर त्याचं पुढे काय झालं तुम्हाला समजेल. इथे तुम्ही बघू शकता की टोटली ड्रेस चेंज झाला आहे. तर तुम्हाला माहितीच आहे की आमचं कसं असतं बायकांचं काम, आम्ही सर्व कपडे ट्राय करून बघतो, जो आम्हाला चांगला वाटला आम्ही तोच करतो. मी ट्राय केला तो ड्रेस पण तो व्यवस्थित वाटत नव्हता, तर मी हा घातला. माझी पूर्ण तयारी होईपर्यंत बिट्टू मस्त उड्या मारत होती, खेळत पण होती आणि मला पण म्हणत होती मम्मी तयार करून दे.
गोबी फिर पत्ता गोबी फिर बाबे गोबी फिर पत्ता गोबी फिर.
मी तयारी केली, बिट्टूची तयारी झाली आणि बस निघणारच होतो. तर त्यावेळेस बिट्टू म्हणत आहे की मम्मी माझ्या पोटामध्ये दुखत आहे. पोटामध्ये म्हणजे जिथे आपली किडनी असते तिथे दुखत आहे. खूप वेळची तयारी झाल्यानंतर शांत शांत होती आणि गप्प गप्प होती. ते बघून मला जराही करमलं नाही. मी तसंच घेतलं आणि तिला डॉक्टरकडे आणलं की दाखवा म्हटलं की काय झालं. आज आमच्या तिच्या डॉक्टरकडे पटकन नंबरसुद्धा लागला नाही, तर कधीच एवढा लवकर आमचा नंबर लागत नाही. इथे मी तिला थोडासा हसवण्याचा सुद्धा प्रयत्न करते, कारण ती खूप शांत शांत आणि नाराज नाराज होती. डॉक्टरांनी बघितलं, चेक केलं. चेक केल्यानंतर औषधं गोळ्या वगैरे दिल्या तिला. त्यानंतर ते बोलले की जर गोळ्या औषध देऊन पण तिला बरं वाटलं नाही तर आपण तिची सोनोग्राफी काढूया. मेडिकल वगैरे घेतलं आणि घरी निघणार होतो. त्यावेळेस मिनूचा फोन आला की काय झालं गं, तर ती म्हणाली इथेच हॉटेल आहे आणि आम्ही ऑर्डर वगैरे पण केलेली आहे, तर पटकन ये आणि जेवण घे, मग आपण घरी जाऊया.
आज बिट्टूच्या मम्माची होती ॲनिव्हर्सरी आणि बिट्टूची तब्येत खराब झाली, त्यामुळे नू मम्मा तिथेच रडत होती. मग मी तिला समजावून सांगितलं, असं काही झालेलं नाही आहे, डॉक्टरांनी सांगितलं की 4-5 दिवस गोळ्या द्या, रडू नको म्हटलं. सर्वच सॅड झाले होते आमच्या फॅमिलीमधले. ॲनिव्हर्सरी असो किंवा बर्थडे असो, मीनूला अजिबात केक कट करायला आवडत नाही, त्यामुळे तिने ॲनिव्हर्सरीला पण केक आणला नाही. पटापट पटापट जेवण आवरलं आणि आम्ही घरी निघणार होतो. त्यावेळेस बिट्टूने 3-4 वेळ मीनू मम्माकडे केकसाठी हट्ट केला. तर नू मम्मा म्हणाली, चला आपण पुढे आईस्क्रीम आणि केक खाऊया. आम्ही पुढे जातो, तू केक घे ना. हो, पेस्ट्रीच घे. जा मम्मीकडे जा. केक घेते ना मम्मी, जा. बाय. बिट्टूला सोडलं नू मामाकडे, आर्यनला घेतला आमच्यासोबत. आर्यनला घेतला आमच्यासोबत आणि आम्ही गेलो आईस्क्रीम इथे आणि हे घेत आहे तिच्यासाठी.
पोरगेस का तू
की टोकरी में आलू.
आलू.
क्या कर रहे थे आलू?
खेल रहे थे.
खेल रहे थे. क्या खेल रहे थे?
चावी.
चावी खेल रहे थे.
हाँ, चावी के अंदर का नाच नाच नाच.
ग?
नाही, खराब नाही आहे.
तुझी मम्मी खराब नाही आहे?
छान आहे.
छान आहे.
हो.
तू खूप प्यार करते का तुझ्या मम्मीला?
हो.
अरे वा. तुझ्या मम्मीचं नाव काय आहे मग?
माझं मी. हे कोणाचं रॅबिट आहे?
हे कोणाचं रॅबिट आहे?
हे माझं.
कोणाचं आहे?
माझं.
तर आम्ही घरी आलो. असं आमच्या बिट्टूनी मला घाबरून दिलं होतं. कोणाला? मम्मी आली. औषध गोळ्या घेतल्या आणि इथे बिट्टू झोपली आहे आणि मी करत आहे माझं स्किन केअर रुटीन. आता 11:30 वाजले आहेत. जर का तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.